नमस्कार, Swara Bhise या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. खायलाही छान आणि शरीराला शरीरालाही पौष्टिक असे लाडू आपण बनवणार आहोत. आत्ता श्रावण महिन्यात असे लाडू वगैरे उपवासाचे बनवून ठेवले तर खूप ठेवले तर शरीरासाठी खूपच छान आहे. उपवासा दिवशी किंवा दररोज एक लाडू खाल्ला तरी शरीराला त्याचा खूपच फायदा होतो.
आता आपण अर्धा किलो शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेत. आता मी भाजते ते शेंगदाणे अगोदर. हे अर्धा किलो शेंगदाणे आप असे आपले जर शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. आता मी काय करते, एका मोठ्या भांड्यात ते ओतून घेते. मी नाही तर आता शेंगदाणे भाजलेले घेतलेत काढून, ते आता शेंगदाणे गरम आहेत. आता मी त्याला थंड होऊन देणार. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अशा हातावर चोळून ह्याची साल काढू शकता, पण मला साल नाही काढायची. मी तसेच ते शेंगदाणे असे बारीक करून घेणार आहे. जास्तही बारीक नाही करायचे, थोडे जाडसर ठेवायचे. चला आता मी शेंगदाणे थोडं बारीक करून घेते. इथे ना मी आता शेंगदाणे अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहेत. असे थोडे जाडसरच ठेवायचे. आणि हा गूळ अर्धा किलो बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण याचे मिक्स करून घ्यायचा. आता मिक्स करून घेतलंय मी. आता नंतर एकदा मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. ह्याच्यापेक्षा जास्त गोड हवा असेल तर तुम्ही जास्त गूळ वापरू शकता आणि ह्याच्यापेक्षा कमी गोड आवडत असेल तरी कमी वापरू शकता. गूळ आपल्या आवडीनुसार वापरायचा.
आता इथं ना मी बारीक करून घेतले मिक्सरमध्ये परत गूळ टाकून. आता याचे आपण लाडू बांधून घेऊ. मी ह्यात कुठल्याही प्रकारचं काय कुठली वस्तू घातलेली नाही किंवा ह्यात तूपही घातलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं तूप घालू शकता, पण नाही, मी तसेच लाडू हे बघा आता लाडू बांधते आणि एकदम व्यवस्थित लाडू बांधता येतात. हे बघा किती छान झालेत लाडू. आता श्रावण महिन्यात खूप उपवास असतात, त्यासाठी आपल्याला हे लाडू खूप वावे उपयोगी पडतात. कारण काही नसेल तर एखादा लाडू खाऊन पाणी पिलं तरी पोट भरलं म्हणून वाटतं. आणि शरीराला बी याची गरज आहे. गूळ शेंगदाणे खाल्लेच पाहिजे. लहान मुलांनाही रोज एक लाडू दिलाच पाहिजे.
असे छान लाडू मी तयार केलेले आहेत. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.